अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपण आपल्या घरात जर प्रखर पितृदोष असेल, घरात खूप वादविवाद होत असतील, घरात खूप अडचणी असतील, आर्थिक अडचणी असतील, खूप काही समस्या आहे, समस्या सोल्युशन होत नसेल, तर तुम तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे, त्या उपायाने तुम्हाला बरेच चेंजेस दिसतील. तो उपाय म्हणजे पंचमहायज्ञ. पंचमहायज्ञाने तुमचे जे काही घरावर पितृदोष आहे, घरावरील संकटे बरेच तुमचं पंचमहायज्ञ जर केलं तर तुमच्यावरील जे काही कर्जाचं संकट आहे, तुमच्यावर जे काही लोक वैर करतात, वादविवाद करतात, त्यांचं संकट आहे, हत्या असेल, अशा दोषांचा तुमचा परिहार होतो. हे संकट तुमचे सॉल्व्ह होतात. तर बघा, पंचमहायज्ञमध्ये फर्स्टली जो असतो तो देवयज्ञ. देवयज्ञामध्ये काय येतं, दररोज सकाळी अग्नीला एक चमचा शुद्ध तूप घालायचं आहे. पंचमहायज्ञ आपण बघतोय तर पहिला आहे देवयज्ञ. देवयज्ञामध्ये दररोज सकाळी अग्नीला एक चमचा तूप घालायचे. आणि दुसरा आहे तो ऋषीयज्ञ. ऋषीयज्ञमध्ये दररोज गायीला एक घास अन्न घालायचं आहे. ऋषीयज्ञमध्ये काय येतं, दररोज गायीला एक घास अन्न घालायचं आहे. पितृयज्ञ. पितृयज्ञमध्ये कावळ्याला दुपारी बारा नंतर एक घास अन्न द्यायचं आहे. तिसरा आहे पितृयज्ञ. पितृयज्ञमध्ये कावळ्याला दुपारी बारा नंतर एक घास अन्न द्यायचं आहे. आणि चौथा आहे मनुष्ययज्ञ. मनुष्ययज्ञमध्ये दररोज एक मनुष्य जीव, कोणीही असो, अतिथी असो, कोणीही असो, त्याला चहा, पाणी, जेवण, गोळ्या, बिस्किटं, चॉकलेट देऊन संतुष्ट करायचं आहे. तुमच्याकडं यथाशक्ती काही असेल, घरात अवेलेबल काही असेल, तुमच्या घरी कोणीतरी पाहुणा आलाय, मनुष्य अतिथी आलाय, तर त्याला तुम्ही तृप्त करा, पाणी द्या, काही द्या, तुमच्या घरात काही असेल अवेलेबल जे काही गोष्टी असतील यथाशक्ती तुम्ही द्या आणि त्याला संतुष्ट करायचं आहे. हा झाला मनुष्ययज्ञ. पाचवा आहे भूतयज्ञ. भूतयज्ञमध्ये दररोज मुंग्यांना थोडीशी साखर भिंतीच्या कडेस ठेवायची आहे. भूतयज्ञामध्ये दररोज मुंग्यांना थोडीशी साखर भिंतीच्या कडेस ठेवायची आहे. हे जे काही पाच यज्ञ आहेत, देवयज्ञ, ऋषीयज्ञ, पितृयज्ञ, मनुष्ययज्ञ, भूतयज्ञ, हे पाच महायज्ञ केल्याने ऋण, वैर्य, हत्या वगैरे दोषांचा परिवर परिहार होतो. ही गोष्ट लक्षात घ्या. आपल्या घरात प्रखर पितृदोष असेल, खूप काही अडचणी असतील, खूप काही असे प्रॉब्लेम्स असतील जे काही सॉल्व्ह होत नाही, घरात वादविवाद, बऱ्याच अशा गोष्टी आहे आणि हे साधे आणि सोप्या गोष्टी आहेत. पंचमहायज्ञ सगळ्यांनाही करणे शक्य आहे. भिंतीच्या कडेला साखर कुणीही टाकू शकते. तुमच्या घरी मनुष्य येतोय, कोणतरी मनुष्य जीव आला, त्याला काहीतरी खायला प्यायला देऊन तुम्ही संतुष्ट करू शकतात. कावळ्याला दुपारी बारा नंतर एक घास देऊ शकतात, गाईला अन्न देऊ शकतात आणि अग्नीला एक चमचा तूप घालू शकतात. ते ह्या पंचमहायज्ञ सर्वांना शक्य आहे. मोस्टली घरातील महिलांनी ही सेवा नक्की करायची आहे पंचमहायज्ञाची. तुमच्या घरावरील त्रास, जे काही संकटे आहेत ते दूर होऊन तुम्हाला सुख समाधान लाभेल, हे गोष्टी लक्षात घ्या. त्यासाठी सर्वांनी जास्तीत जास्त घरातील महिलांनी पंचमहायज्ञ करायचा आहे. तुम्हाला यात काही जास्त खर्चही नाही आणि जास्त काही असं हे वेगळं काही करावं लागणार नाही. त्यामुळे सर्वांनाही शक्य आहे पंचमहायज्ञ करणं. त्यामुळे सर्वांनीच पंचमहायज्ञ करा आणि अनुभव घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. झालेली सेवा स्वामींच्या चरणी समर्पित करते आणि सेवेला पूर्णविराम देते. भक्तांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर Anita's Creativity या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माहिती जर आवडत असेल तर नक्की चॅनलला लाईक करा आणि जास्तीत जास्त भाविक भक्तांपर्यंत ही माहिती शेअर करण्याचा प्रयत्न करा. मोस्टली काय होतं, आपल्याकडं माहिती असते पण आपण शेअर करत नाही. अशाने काय होतं, खूप लोक असे वंचित असतात माहितीपासून. आपण आपल्याकडे जे काही ज्ञान आहे ना, ते ज्ञान शेअर केल्यानं ते काही कमी होणार नाही, ते आणखी वाढणार आहे, त्यात भर पडणार आहे. ही गोष्ट लक्षात घ्या आणि कमेंट्स करायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. झालेली सेवा स्वामींच्या चरणी समर्पित करते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.